खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे sanjay raut, त्यावेळेस हेच sanjay raut नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया. समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या. ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे. जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आज आपला वर्धापन दिवस साजरा होतोय आणि तिकडे पण वर्धापन दिवस साजरा होतोय. खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे sanjay raut, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या ताईंनी बोलून टाकलं. साहेब, मी आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमानानं सांगेल की या माणसांनी ज्यावेळेस राजसाहेब यांचा पक्ष मनसे आणि ज्यावेळेस उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोणीतरी प्रस्ताव दिला की यांच्याशी युती करा. त्यावेळेस हेच sanjay raut नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. आणि आता हेच म्हणताय की I love you. मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावानी भावापाशी आलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की आज यांना या गोष्टीची कल्पना येऊन गेली आहे की ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये यांच्या छातड्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही भगवा झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे महापालिकेवर सुद्धा आमचा महायुतीचा झेंडा फडकणार हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. ते शिंदे साहेबांवर त्यांनी काल परवाकडे एक स्टेटमेंट केलं की म्हणले आम्ही अयोध्येला गेले, अयोध्येला जाताना आम्ही पण तुमच्या बरोबर होतो. अयोध्येला गेल्यावर म्हणले शिंदे साहेबांनी मला एका खोलीमध्ये सांगितलं, काय सांगितलं की म्हणले आपण दोघ जण मिळून बाहेर पडूया, सगळा गट घेऊन बाहेर पडूया. आता त्याच्या स्वप्नामध्ये आलं आणि आता ते बोलायला लागलं की त्यावेळेस ते बोलले, अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया, या पक्षाला संपवूया.
आणि तुम्ही काय शिंदे साहेबाला संपणार? कारण की त्यांनी दाखवून दिलं विधानसभेच्या निवडणूक, वो समुंदर को खंगालने निकल गए हैं, वो समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं. जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है, हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. मला तरी असं वाटतं की हे जे वीस आमदार आहे त्याच्यामधले बरेच आमदार आमच्या संपर्कामध्ये आहे. आज काल परवाकडे ठीक आहे, आम्ही गद्दार होतो, आम्ही गद्दारी केली, आम्ही शिवसेना सोडली, आम्ही चिन्ह चोरलं, आम्ही बाप चोरला, आम्ही धनुष्यबाण चोरला. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या? आ तुझं तर लाडकं पोरग होतं ते. म्हणजे आम्ही गेलो, ठीक आहे, सत्तेपोटी गेलो, ठीक आहे, आम्ही गद्दारी केली, पण जे राईट लेफ्ट बाय शाय हे जे तुझे माणसं होती ही तुम्हाला सोडून का जात आहेत? मूळ ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे. ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं तो आम्ही पाच उभे होतो, पाच, आम्ही पाच फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे, पण आम्ही पाच तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही पाचचे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही, आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय, काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब आपले मी आभार मानतो.
की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी अभी.